रामकृष्ण हरी भाग 44वा, भाग 44वा. श्रीकृष्ण भगवान परमात्म्याकडं एक साधू महाराज आले आणि यमुनामाईच्या तीरावर बसले. साधू महाराज आणि शिष्य आणि भगवान परमात्म्याला त्यांना निरोप पाठवला, भगवंता आम्हाला खूप भूक लागलेली आहे रे, आमच्या भोजनाची व्यवस्था करा. श्रीकृष्ण भगवान परमात्माने 16,108 गवळणीला सांगितलं आणि 10 मिनिटाच्या आत पाचवी पक्वानाचं भोजन तयार केलं आणि साधू महाराजाकडे घेऊन निघाल्या. पण जात असताना गंगामाई फुल भरून वाहत होती, जायचं कसं पलीकड. परत श्रीकृष्ण भगवान परमात्म्याकडे गेले आणि सांगितलं, गंगामाई फुल भरून होते, आम्ही जायचं कसं. श्रीकृष्ण भगवान परमात्म्याने सांगितलं, आता असं करा, श्री गंगामाईला सांगा श्रीकृष्ण भगवान परमात्मा 16,108 गवळणी होऊन जर बालब्रह्मचारी असून तर वाट दिली. लगेच वाट दिली. 16,108 गवळणी साधू महाराजापाशी गेल्या. रामकृष्ण हरी.